त्या घरासमोर माझा मुलगा ऍक्सिडेंटमध्ये गेला, एकच मुलगा होता. त्या दिवसापासून मला त्या घरामध्ये माझा मालक आहे, त्यांनी काय मला येऊन दिलं नाही. त्या दिवसापासून दारू गांजाचा धंदा होता.
आणि तुमची नेमकी काय मागणी आहे, काय बोला ना.
माझी मागणी, माझं राहतं घर आहे. आणि मी पोलीस स्टेशन केलं, मी महिला भवन केलं, मी तंटामुक्ती केलं, सगळं केलं. माझी काही दक्षता कोणी घेतली नाही. तिथून मग मला मारायचा हाणायचा, मी बाहेर बसायची, घरात दारू बिरूच्या पार्ट्या व्हायच्या आणि घरात मटणं बिटणं शिजायची, ते खायची, मी बाहेर बसायची. मला शिव्या गाळ्या द्यायचा, ऐकायला आलीस काय तर निघ निघ इथून निघ. काठीनं मारलेलं महिला भवनला पण मी अवळ दाखवलेलं आहे. आणि मग तिथून मग मी ते घरी गेलेच नाही. माझ्या मुलाचं दारासमोर ऍक्सिडेंट झालं, मी ते घर सोडूनच दिलं.
साधारणतः तुमच्या मुलाचा ऍक्सिडेंट कधी झाला?
आता 10वं वर्ष चालू आहे. ते हे तारीख असून फोटो मला सांगता येणार नाही.
काय होतं तुमच्या मुलाचं नाव काय होतं?
संदीप सुभाष नवले. आणि मग आता तिथून वर माझ्या गावी अर्धा एकर जमीन येईन वाटेला किंवा 10 गुंठे येईन, हा विकायला निघाला त्याच्या स्वतःच्या भावाला आणि 2000 रुपये गुंठाने. त्याला माझी मनाई, मला विचारल्याशिवाय माझी जमीन, मला विचारल्याशिवाय यानं जमीन विकू नाही. आणि त्या जमिनीमध्ये माझा पण अधिकार आहे. आणि मला तर तो काही तिथे येऊन देत नाही आणि काहीच नाही. माझ्या स्वतःच्या नावावर घर आहे माझं.
आता तुमच्या नावावर जरी घर घर आहे तरी तो तुम्हाला येऊन देत नाही.
नाही.
तर तुम्ही याविषयी काय तक्रार वगैरे केली होती का?
केली होती मी, पोलीस स्टेशनला केली, महिला भवनमध्ये केली, मी गावात तंटामुक्तीला केली, सगळीकडे तक्रार केली. मग ठाणे अंमलदार होते, त्यांनी मात्र माझी तक्रार याला तहसीलदारमध्ये मांडली. तर इथून जे गेले त्याला कोण घेऊन गेलं कोण नाही ते काय मला माहीत नाही, पण तक्रार पण माझ्यापर्यंत मला काय बोलावलं नाही. आणि मी त्या घरामध्ये आज 10वं वर्ष माझ्या लेकाला, मी काय त्या घरामध्ये नाही. मला मानसिक त्रास आहे, मला रोज गोळ्या आहेत आणि गोळ्या पण MD डॉक्टरच्या आहेत. मला काय सांगू तुम्हाला, मी हातावर माझ्या मुलाला हातावर उपासलं होतं. मी 17वी देड केली होती मी माझ्या मुलाला. एवढा जुन्नर तालुक्यात गाजलेला. आता आजही मोबाईलला ना सगळ्यांच्या फोटो आहेत त्याचे. तो गेला, तो जर असता तर मला कशाला आज हे दुःख असतं.
संदीप नवले म्हणजे क्रिकेटर.
हा, क्रिकेटमध्ये पोलीस मध्ये ठाण्याला लागला, राहिला नाही, जालन्याला गेला, तिकून पळून आला. मला लई नोकरी आवडायची, म्हणायची हा PSI होईल मोर.
मग आता हे त्रास मी कवर काढायची, कवर जर जीव जाते नाही जर राहत नाही, सारखा दवाखाना आहे मला.
रडू नका आजी.
हा?
पोलिसांनी तुम्हाला काही सहकार्य नाही केलं का?
पोलीस स्टेशन मला ते एक जमादार आहे का कोणी, तो मला म्हणायचं हेच पोलीस स्टेशन दिसतंय का तुम्हाला, हेच पोलीस स्टेशन दिसतंय का तुम्हाला म्हणायचं. आता मला काय कुठं पोलीस स्टेशन माहिती, मग त्यांना हप्ते मिळायचे.
का बरं ते असं का म्हणायचे?
हा, त्यांना हप्ते मिळायचे ना, म्हणून ते मला म्हणायचे. फक्त ठाणे अंमलदाराने माझी केस तहसीलदार म्हणजे घातली होती, तिथं पण मला बोलावणं झालं नाही.
तुमचे मिस्टर जे धंदा करत होते त्याला तुमचा विरोध होता का?
माझा विरोध होता.
आणि मग
पोलीस असे ते दाटून हप्ते बिप्ते घेऊन चाचपडा यायची, मी त्यांना गवसू लागायची, मी त्यांना गवसू लागायची तरी मला शिव्या गाळ्या द्यायचा, मला शिव्या गाळ्या द्यायचा, काही पण घाण घाण शब्द वापरायचा.
अनेक वेळा त्यांच्यावरती केस झाली तरी पण ते दारू विकायचे का?
हा, आतापर्यंत घेत होता. आता पैसा नाही राहिला, सगळा खाला. त्याची बायकोही दुसरी उमरजला, सगळा पैसा तिला तिच्या लेकाला दिला यांनी. परत त्याच्या भाषेला 15,000 रुपये दिले यांनी. परत त्या बायकोचा म्याव नाही हांडे म्हणून, हांड्याला यांनी 12,000 रुपये दिले यांनी. मला 2,000 रुपये कबूल केलं. पोलीस म्हणायचे 2,000 रुपये तुला घे आणि तू काही इथे येऊ नको. तर मग 2,000 रुपये एकदा दिलं, दुसऱ्या बारला पोलिसांना म्हणलं तुमच्या बायकांना 2,000 रुपये द्या आणि तुम्ही तुमच्या बायका बाहेर काढा आणि तुम्ही घरात राहा. हे पण बोलणं झाले माझं.
मग आता तुम्ही त्या घरात जात नाही आता?
मी नाही जात त्या घरात, मी जात नाही. त्याने साऱ्या घराची घाण केली, कोंबड्यान शेरड्यान म्हशी होत्या 10-12, त्या म्हशी पण ओपल्या, सगळं पैसे त्यांना दिलं, भाषाला दिलं, बायकोला दिलं, बायकोच्या पोराला दिलं, सगळ्यांना दिलं. मी जात नाही त्या घरामध्ये. आणि त्यांनी शेवट गावातली हा इथं काय पाचरेवाणी आहे, गावातली सुद्धा एक बाई ठेवलेली, त्या बाईनं पण त्याला धुतला. मला चारानं पण याने कधी दिलं नाही. पण त्या जमिनीवर माझी मनाई, मला विचारल्याशिवाय जमीन याने विकू नाही.
रडू नका, रडू नका.
माझा एकच लोक होता, मी देवाला सांगायचं मी कंच्याही जन्माला गेले तरी तो माझ्या पोटाला दे.
हे सगळ्या गोष्टी घडत होत्या, मग इथले काही स्थानिक लोक त्यांना साथ देत होते का?
मग लोक त्याला साथ म्हणतो, लोक मला फुकट वाटीतो, काही चारानं घेतोय, 4 मोबाईल चोरी गेलं 10-10 हजाराचं. मला 1000 रुपये सुद्धा त्यांनी कधी दिले नाही. मला अशा शिव्या गाळ्या.
मग एवढ्या सगळ्या गोष्टी घडत होत्या, मग तुम्ही मग त्यानंतर तुम्ही इकडे राहायला आले का? हे घर कधी बांधलं तुम्ही?
हे पहिलंच होतं, ते पहिलं होतं, पण मी अशी 2-4 वर्ष अशीच फिरले, मुंबईला जा, बँकेला इकडं तिकडं वाटकड्याला जा, आणि मग इथं राहावं लागले.
हम्म.
इथं राहावं लागले, इथं पार भीतीतून सरपा असायचं, वरून पार पडायला झालं होतं. मग भाषेच्या इकडे झोपायला जायची, भाजीची इकडे झोपायला जायची. मग तिथून मी गेल्या वर्षी हे उचकारलं आणि मग नुसत्या इथं आयत्या होत्या आणि मग मी ते उभं केलं.
म्हणजे स्वतः तिकडे घर नाव असताना देखील तुम्हाला दुसरं घर बांधावं लागलं.
दुसरं घर बांधावं लागलं. इथं होत्या आयत्या, मी याला 5-50 हजार रुपये घातलं आणि ते कसं तरी उभं केलं. आणि तरी पण मला नाही कर मग तरी त्या भाषेच्या इकडे झोपायला जाते.
तुम्हाला भाषा तुम्हाला सहकार्य करतात का?
आता मस्त सहकार्य करतात मला, काय सांगू कोणाला. हा एक भाषा बरा आहे. मग आता काय सांगू, फक्त त्यांनी माझी ती 10 गुंठ जरी जमीन असेल ना तरी ती जमीन माझ्याशिवाय, मला विचारल्याशिवाय याला विकता आली नाही पाहिजे. आणि ती मागची बायको आहे ना, तिचा पण त्याच्या पोराचा पण माझ्या काही संबंध नाही.
मग तुमचे काय स्वच्छ झाले वगैरे नाही अजून काही?
काय जी तो तिथं राहतोय, मी इथं राहते.
मग दुसरी बायको त्यांनी कशी काय केली?
मग मी त्याला आधी लग्नाच्या आधी त्याची घराची परिस्थिती, कुलतीचं घर, साऱ्या वा बी, मी त्याला आधी 10 वर्ष सोडून दिलं होतं.
हम्म.
आणि त्यांनी ती बायको केली, तिला एक मुलगा झाला. परत मला न्यायला आला.
हम्म.
परत तिनं काहीतरी केलं, मुंबईला खोली घेतली आणि म्हणजे भावाला यांनी पैसे दिले, भैया लोकांचं काढून कर्ज, हा काही शहाणा नाही, येडा आहे.
हम्म.
आणि 10 रुपये टक्क्याचे पैसे दिले. ते म्हणजे आपल्याला एक खोली आणि माझ्या भावाला एक खोली, भावाशी जर 2 खोल्या घेतल्या आणि भावाने तिच्या दोन्ही त्याच्याच नाव केलं. याला काही खोली दिली नाही, याला पैसे दिले नाही. आणि मग तुम्हाला न्यायला आला. मी विचार केला, दुसरा केला तर बायको असणार नाही तर पोरा असणार. मग तिथं झालं धड तर बरं, नाही तर म्हणते चांगली होती तिथं नाही राहिली. म्हणलं याला बायको पोरं तर जाऊ दे आपली, परत गेले. परत गेले आणि माझी ही झाली राधा एवढी.
म्हणजे तुम्ही लग्नाची बायको आहात पहिले?
हा. माझं घर मला मिळावं नाही तर त्याची जमीन त्याच्या भावजाला त्याने द्यावा आणि त्याच्या भावजापाशी याने जावा. माझं घर सोडून द्यावा, मी कोणाला पण येते, मला विकून देते नाही.
तुमचा आता उदरनिर्वाह कशा प्रकारे चालतो तुमचा?
हं?
काय तुम्ही काय काम करता?
मी काय काम करते, माझ्या लेकाचं होतं, माझ्या लेकाला 2 डाग डूक केलं होतं मी सुनासाठी.
हम्म.
मग त्याची एखादा डाग मोडायचा किंवा माझी भाषे वाट कळणार, ती मला तांदूळ बिंदूळ देते, बाजरी बिजरी देते. आणि मग आपल्याला आजार तर नेहमीच आहे. आजार मला म्हणजे त्या 4 हजाराच्या गोळ्या येऊन 22 गोळी खात होते मी. आताशी मला बरं वाटत थोडंसं. ते बघा, सोनोग्राफी केली, आयुष्यभर गोळ्याच खाते. आणि मग एखादा डाग मोडायचा, मग काय करायचं? हे हे काढायचं एवढ्याच पण फोटो. माझी आज 65 वय आहे आणि माझा लोक असतं तर मला कशाला एवढं असतं? हे बघ, आता परत व्हायला, आता गोळ्या खपत आल्या. मी लय दिवस होती तर ते म्हणलं पत्रकार पत्रकार मागून विचार करायची, नको नको नाही का विचार करायची. म्हणजे काय पोलीस स्टेशन बारीक नाही केलं, पण जावत नाही आता मला पोलीस स्टेशनला पण. मी म्हणायची पोलीस स्टेशनला मी दारू किती ना मग तिथं मला म्हणायचे नाही मग तुझ्यावर केस होईल. हा, माझ्या घरातून घेऊन मी किती ना, नाही नाही त्यातून तुझं बोलणं होतंय का?
म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनला माहिती होत्या?
हा, पोलीस स्टेशनला सगळं माहिती, माझ्या सगळ्या गोष्टी माहिती, मी सगळी कोण जमले.
म्हणजे पोलीस स्टेशन फक्त त्यांनाच पाठीशी घातले गेलं.
मग त्यांना हप्ता मिळत होतो.
आता नाही विकते ना काही इथं?
नाही, आणि पैसाच नाही राहिला आता.
म्हणजे आता किती दिवस झाले व्यक्तीने आता?
आता काय मला माहिती आहे, बापूला माहिती आहे, मी तिकडे जातच नाही ना.
यांची परिस्थिती ही
हे सगळं खरं आहे.
हा ना.
आम्ही सत्य खरं आहे. आम्ही बघत आहोत.
मग
सगळं देखत करताय.
हा हा. तुम्ही कधी त्यांना काही त्यांना काही तुम्ही काय बोलले की नाही त्यांना काही बुवा असं नको करू वगैरे काय सगळ्या गोष्टी?
नाही, तिकडे कशाला जायचं.
त्यांचा माझा नाही संबंध. मी इथं नव्हते 25 वर्ष.
हा हा.
आता आले 3 वर्ष झाले. पुण्याला मुंबई त्यांच्याकडे असायची.
बरं.
आता त्या अगोदर त्यांनी पण काही एवढं नव्हतं. ते आपली करायची खायची.
म्हणजे मुलगा वारल्यापासून हे जास्त जास्त गोष्टी घडल्या.
जास्त जास्त लय परिस्थिती लय हलका. म्हणजे दुःख वाटत झालं लेकाचं.
लेकाचं झालं आणि तो पहिलाही चांगला नव्हता, पहिला नव्हता चांगला.
दोघांना.
मी पोरला म्हणायची पाटली मला सगळं माझं माहिती. मी पोरला म्हणायची हा नको येतो दात मोठी दातखिळी बसवायचा. मी म्हणायची माझा लोक वयात आलेला आहे, याला काय होईल, मी याच्या दातकिळी उचलायची, दाटूमुठी गळ्याला यायला बांधायचा, खाली पसरायचा, दाटूमुठी धरणाक पळायचा, दाटूमुठी बनायचा. म्हणजे परत लगीन काय मला पैसे द्यायचे का नाही? मला म्हणायचं आई दे पैसे, लोक म्हणायचं आई दे पैसे, शेळ्या इकल्या, याला 80,000 रुपये दिलं त्याच्या त्या पोराच्या लग्नाला. यांनी कधी आम्हाला रुपया दिला नाही. आम्हाला करायच्या करपूच्या दुकानावर तिकडून बायको यायची, साड्या बायको आहे त्याची उमरची, तिकडून यायची आणि तिथून बाजार करून त्या बायकोला द्यायचा. यांनी मला कधी रुपया सुद्धा दिला नाही.
म्हणजे मग तुम्हाला फक्त नावाला लग्न लग्न केलं होतं का?
नावाला नावाला नवरा मिळाला तुम्हाला.
त्याच्या घरी काहीच नव्हते, एकदम पाच घरी तरी ती राहत होती.
हं?
पण ते बिघडलं माझं
आईच्या बापाच्या नावाला आग लावायला नाही तर मला कुठून बुद्धी आली, पण फक्त लोक लागत होता माझा, तोच नवऱ्यावरून नवरा होता.
ते राहत होती. सगळ्या
फक्त त्या जमिनीमध्ये ना त्याच्या बायकोचा पण अधिकार कसला नाही पाहिजे, माझा जीव येतो वर त्याच्या लेकाचा पण कसला नाही पाहिजे. अर्धा एकर का होईना जमीन असेल ना, ही याला एकट्याला एकटा नाही आली पाहिजे.
नाही, पण तुमचं जर तुमच्या नावावर जर घर असेल तर तुम्ही त्याला बाहेर काढू शकता ना.
हा, पोलिसांना सांगून दमले, ते म्हणले आम्ही बाहेर काढू शकली नाही. पण आपल्याला मला कोणतं बळ आहे का? नाही. हा? मला कोणतं बळच नाही. त्याने त्यांच्या भावाला जमीन द्यायची ना, भावाने त्याच्या त्याला न्यावा. फक्त तो 2000 गुंठ्याने भावाला जमीन द्यायला लागलाय, तर त्यांनी ती जमीन मला विचारल्याशिवाय कोणाला जमीन विकायची नाही, कोणी घेऊ नाही मला विचारल्याशिवाय.
ठीक.
माझं नाव ठकूबाई सुभाष नवरे, त्याचं नाव सुभाष बाबूराव नवरे आणि घेणार बबन बाबूराव नवरे.